DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पुणेस्थित उद्योजकाचा मुंबईत आदर्श सामाजिक उद्योगमित्र पुरस्काराने सन्मान. मराठा उद्योजक लॉबी या सामाजिक स्तरावरील उद्योजकीय संघटनेचा सातव्या वर्धापन दिन सोहळा नवी मुंबईतील वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात 1 डिसेंबर 2024 रोजी दणक्यात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात मूळचे लातूरचे असलेले उद्योजक, लेखक माननीय विजय गोपाळराव पवार यांना त्यांच्या उद्योजकीय कार्यासाठी आदर्श सामाजिक उद्योग मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. श्री विजय पवार लिखित बाराखडी उद्योजकतेची या पुस्तकाच्या माध्यमातून हजारो उद्योजक आणि व्यावसायिकांना मार्गदर्शन मिळालंय. सदर पुस्तकाची तिसरी आवृत्ती प्रकाशित होऊन हे पुस्तक बेस्ट सेलर म्हणून वाचकांच्या पसंतीस उतरलंय. तसेच मागील 10 वर्षांपेक्षा जास्त काळापासून श्री विजय पवार यांनी तरुणांना उद्योजकीय क्षेत्रात मार्गदर्शन करण्यासाठी उल्लेखनीय काम केलंय. फॅसिलिटी मॅनेजमेंट, बिझनेस कन्सल्टेशन, व्यावसायिक लिखाण इत्यादी वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यवसायात श्री विजय पवार यांनी पुणे आणि संबंध महाराष्ट्रभरात छाप उमटवली आहे. सदर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेले विजय पवार यांचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. सदर कार्यक्रमात इतर मान्यवरांना देखील सन्मानित करण्यात आलंय. शिवराय चहाचे पराग पाटील, मराठी पैसाचे फाउंडर महेश चव्हाण, बिर्याणी कट्ट्याच्या स्वाती थोरात तसेच आरोग्य क्षेत्रात सामाजिक स्तरावर कार्य करणारे मंगेश चिवटे यांचा देखील सन्मान करण्यात आलाय. 2000 पेक्षा जास्त उद्योजकांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. या सोहळ्यात मराठा उद्योजक लॉबीचे संस्थापक अध्यक्ष श्री विनोद भडे तसेच वैभव फरतडे, श्री कृषीराज चव्हाण, श्री चिंतेश्वर देवरे, श्री स्वप्नील काळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.